म्हणूनच मित्रांनो बोलतो का हसत राहा, खेळत राहा आणि एकमेकांवर प्रेम करत. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? बरेच राहा, मजेत राहा आणि आपली व्हिडिओ बघत राहा आणि एकमेकांवर प्रेम करत राहा, कारण की आपलं जीवन पुन्हा मिळणार नाही. तर मित्रांनो सांगायचं गेलं तर ट्रेनमध्ये मित्रांनो भरपूर वेळ आपण चढतो उतरतो, चढतो उतरतो, असे किती दिवस चढतो उतरतो. तर आपण पण मित्रांनो एका जीवनाच्या ट्रेनमध्ये मित्रांनो बसलेलो आहोत. तर मित्रांनो ट्रेनमध्ये तो चढतो उतरतो, पण जीवनाच्या ट्रेनमधून एकदा का उतरलो तर मित्रांनो परत बसायला भेटणार नाही. म्हणून मित्रांनो बोलतो का हसत राहा, खेळत राहा आणि एकमेकांवर प्रेम करत राहा, कारण की एकदा का आपलं जीवन संपलं का पुन्हा या जगामध्ये, या धर्तीवर मित्रांनो आपण दिसणार नाही. तर मित्रांनो एकमेकांवर प्रेम करत राहा. तर प्रेम म्हणजे मित्रांनो लैलामधून नाही, तर एक चांगल्या माणसासारखं मित्रांनो एकमेकांवर प्रेम करत राहा. तर मित्रांनो धन्यवाद. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण की असेच नवीन नवीन सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया असेच एका सुंदर व्हिडिओमध्ये.